अक्षय भाऊ नमस्कार आम आमच्या तळेरांना तुम्ही आले होते त्यावेळेस तुमच्या गळ्यामध्ये शरद पवार पक्षांचा दुपट्टा होता आणि आज अजित पवार पक्षांचा दुपट्टा आहे जय शिवराय सगळ्यात पहिलं तर आता मला असायला आलं की तुम्ही बाईकमध्ये घेऊन पाहत असाल पण हे राजकारण आम्ही ज्यांच्याकडून शिकलो म्हणजे ते आमचं गाव चालू झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं हा व्हिडिओ किंवा जी बातमी तुमच्यापाशी जे सर्वसामान्य व्यक्ती असतात जे आपलं तरुण पूर्ण काम करत असतात समाजासाठी सा, आणि त्यावेळेस मी तुमच्या बाईटमध्ये म्हणलं का कारखाना एक नंबरला नेला बरोबर महाराष्ट्रामध्ये तर याच्यामध्ये हा एक दृष्टिकोन आहे का सगळ्या लोकांनी एकच धरलं का कारखाना एक नंबरला नेला एक नंबरला नेला तर कारखाना एक नंबरला नेला एका माणसाचं नेतृत्व आहे का ह्याच्यात हजारो लोकांचं रक्ताचं पाणी होतं आज हजारो लोकांचं रक्ताचं पाणी होतं का हो तो कारखान्यात नंबरला बरोबर लोक अंधभक्त झालेले आणि मला त्यांना तेच सांगायचं होतं का राजकारण आम्ही त्यांच्याकडून शिकलेलो आहे कारण का ज्यावेळेस त्यांचं माझं वैयक्तिक भांडणं झालं मी त्यावेळेस पण त्यांना सांगितलं की वैयक्तिक भांडणं आपण कधीच सोडून दिलेली पण वैयक्तिक भांडणं झाली त्यावेळेससुद्धा अतुल शेठ हे आमच्यामध्ये आज म्हणले का बाबा तुमचा हा जो काय वाद वारसा आपल्या तालुक्याची मोठी हानी होती मी याच्यातून थोडंसं एक पाऊल मागं टाकलं तर तालुक्याला एक चांगली गती भेटेल जे आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची जी काही बाबांनी आज होती ती थांबल तर ते एका शब्दापायी मी थोडंसं नाही का म्हटलं का माघार घ्यावा माघार घेतली एक रुपया कधी महादेवांच्या शपथ घेऊन सांगतो एक रुपया कधी त्या माणसाकडून आपण घेतला नाही ह्यांनीच बाबा टेक्याला अक्षयनी पैसे घेतले माघार घेतले असं केलं तसं केलं ही झाली राजकारणाची पहिली पायरी त्यांच्याकडून शिकायची की एखादा गरीबाचं पोरग आहे ज्याच्यावर आपण अन्य शंभर टक्के केलेलं आहे पण त्याला गरीब बोलून एक चांगलं बोलून आपल्यापैसे कसं आणायचं नंतर त्याचा अपप्रचार कसा करायचा हे मी त्यांच्याकडून शिकलो आणि सांगायचा विषय राहिला का एक कार्यकर्ता म्हणून सांगतो कारण का आता या तरुण पोरांनी आज माझ्यावर एवढं प्रेम लोकं करतात आज अतुल शेटी एवढं प्रेम करतात तर आज इथं आल्यावर सगळ्यांना कळायला असेल पण ज्या वेळेस त्यांनी चेअरमन तिचा पहिला फॉर्म भरला म्हणजे त्याला आता बारा तेरा वर्ष झालं त्यावेळेस सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता होतो आणि त्यावेळेस मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीशी उभं होतो का, का। ले ले। ले ले। तर आमच्या गावातले एक उमेदवार आहे आणि आज मला बोलायला पण थोडंसं एक नाही का अभिमान वाटतो कारण का त्या माणसाने आयुष्यभर म्हणजे माझं जे काही मी सामाजिक काम केलेलं आहे प्रत्येक याच्यामध्ये त्या माणसाने मला त्रास दिलेला आहे तर त्यांच्या वाईट काळात उभं सुद्धा हे माझं नैतिक जबाबदारी कारण का आज त्यांनी आमदारकीला फॉर्म भरला आहे बरोबर विजय वाता येत नाही वातायत पण पुढचं सगळ्या तालुक्याला माहिती काय होणार आहे तर मग गावकऱ्यांनी मला काय सांगितलं का भाऊ आज अख्खं गाव त्यांच्या पाठीशी उभं आहे तुम्ही पण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे तर आपण विजयाच्या काळात जर एखाद्याच्या सोबत असेल तर पराजयच्या बी काळात एखाद्याच्या का पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे कार्यकर्त्याचं प्रामाणिक मत आहे कोण लोक मला शिव्या देतील आणि राहिलं ना त्या दिवशी एक बाईट दिली म्हणजे कसं होतं मी प्रत्येक कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे सांगतो का आज त्यांच्याबद्दल चांगली वाईट दिली तर बाकीची लोकं शिव्या जाणार त्यांच्याबद्दल चांगली दिली तर बाकीची लोकं शिव्या जाणार हे कायम चालू असतं पण मला एक कळतं ला ना का आज तालुक्यासाठी किंवा आपल्या महाराष्ट्रासाठी आज लोक लाडक्या बहिणीसाठी नाव ठेवतात आणि एक सामान्य माणूस आहे मी जेव्हा रोडवर फिरतो अहो लोकांना खायला अन्न नाही लोकं ज्यावेळेस कचऱ्यातलं अन्न पडून खाताना ते जर तुम्ही पाहिलं ना तर ते अडीच हजाराची किंमत तुम्हाला तेव्हा कळल तुम्हाला आत्ता काय कळणार आहे तुमच्याकडे जर लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे आशेप पडून असतील तुमच्याकडे जर चार चार चाकी गाड्या असतील तुम्हाला त्या अडीच तीन हजाराची किंमत काय करणार जेव्हा तुम्ही एखादा माणूस कचऱ्यात लोस लोक खातो आहे ते पाशान ना तेव्हा ती अडीच हजाराची किंमत तुम्हाला कळणार नाही राहिला विषय मी पहिला पण पाहिल्यापासून सांगितलेला का मी आतुल शेडचा माणूस होतो आतुर शेडचाच राहणार पण दोन दिवसाचं सुख मला त्यांना द्यायचं होतं का बाबा आज तुम्ही एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय करताना तर आज जशी आठशे बोराडीची वेळ तुम्हाला गरज लागली ना हे तुम्हाला बारावार शेतकरीच कळालं नाही दोन महिन्यात लिहून तुम्ही समाजाची सेवा करू शकत नाही इथं पत्रकार बांधव असतील सगळेजण असतील मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो या बाईटच्या खाली त्यांचं जुनं काम काय असेल सामाजिक काम हे बाकीचं सोळा को कोरोनात तर आख्यांनी काम केलं फार जो घराघरात सामाजिक ना होणार त्यांनीसुद्धा काम केलेले कोरोनातलं सोडून द्या कोरोनात तर आपली नैतिक जबाबदारी होती कोरोनात काम करायची बरोबर बाकी तुम्ही समाजाचं खरंच काय चांगलं केलं ते बाईटला बघता जोडून द्या ही एक माझी प्रामाणिक भावना दोन तीन महिन्यांनी म्हणजे तुम्ही इलेक्शनजवळ आले मग त्या काळात तुम्ही जर एखादं चांगलं काम करत असाल आणि तुम्ही म्हणत असाल का मी तालुक्याची के सेवा केली तर त्याच्याने आमदार घडत नाही ना भले ना। तुम्ही आमदार व्हा पण गरीबाच्या पोरांना आज मी सांगतो मी जाहीरपणे सांगतो माझ्यावर जेवढे गुन्हे दाखल आहेत आज मी आता इलेक्शनचं चाललं आहे ठीक आहे तुम्ही एसच्या तपासण्या करा आज पोलिसांना कुणी कुणी फोन केलेले आहेत माझ्यावर गुन्हे दाखल करायला माझ्यावर जे गुन्हे दाखल झाले यांना बळबळं उचलून मुंबईवरून कुणी आणलं आणि हे सगळं विसरून मी त्या माणसाच्या मांडीला लावून बसन का आणि मला हेच गावाला दाखवून द्यायचं होतं का बाबा गाव आमचं सगळ्यात भारी गावाचा मला कोणत्या कामाला विरोध नाही कारण का आमच्या गावातले सगळी लोक आज एक चांगलं काम आहे आपलं विघ्नर सहकारी सा साखर कारखाना हजारो लाखो आज लोकांना रोजगार निर्माण करून देतो आणि त्याच्या मला विरोधात जायचं नाही हे आमच्या गावाचं मोठं म्हण पण आज काय झालंय ह्यांनी प्रत्येकाला त्रास दिलेला गावातल्या माणसाला आणि प्रत्येकाला काही विषय झाला मॅनेज केलेला आहे मॅनेज होऊन त्याच्याजवळ गेलेला आहे मॅनेज कोणता माणूस होत नसतो आणि काय आहे माझे महादेव मला देणार आहे भरपूर आणि भरपूर काय दिलेलं आहे मला महादेवांनी माझ्या आयुष्यात तुम्ही जो शत, ले ले ले, त्रास दिला आहे ना माझ्या उभ्या आयुष्यात मी एवढं चांगलं काम करून मला आयुष्य पत्तुणी त्रास दिलेला नाही एवढा त्रास तुम्ही माझ्या उभ्या आयुष्यात मला दिला आणि तुमच्या मांडीला मांडी मी लावून कसा बसेल मग ही राजकारणाची पहिली पायरी मी तुमच्यापासून शिकलो आहे माझ्या इथं गणपतीला आरतीला आले पाया पडले दुसऱ्या दिवशी तुम्ही काय राजकारण केलं ते तुम्हाला माहिती त्याच्यानंतर माझ्या मी बेघर बांधवांची सेवा केली त्यांना तुम्ही बळजबरीने ज्या लोकांना मी लाख लाख रुपये खर्च केले मी ती मेडिकलचं दाखवलं त्या माणसांना तुम्ही खोटं नाटं बाईट करून प्रशासनाला आताशी धरून त्यावेळेस तुम्ही त्या, त्या लोकांना दुसरीकडे शिफ्ट केलं का अक्षयचं काम चुकीचं दाखवण्यासाठी म्हणजे पैसे आहे तुमच्याकडे भरपूर आहे माझ्याकडे आत्तासुद्धा घट्टी शेटवाल गरीब माणूस आहे हे पीएंडीची शिलाई आत्ता काही दिसते सामान्य माणूस आहे पण सामान्य माणसाच्या कधी नारी लागू नका आज मी तुम्हाला दाखवून दिलं का तुम्ही तंत्र वापरून तुम्हाला वाटलं सगळे मॅनेज होतात सगळेजण आपल्या जवळ येतात थोडंसं नाही का धमकी वगैरे दिली मी आलो दोन दिवसाचं चूक तुम्हाला शंभर टक्के दिलं का तर तुमच्या चांगल्या काळात त्यावेळेस मी बारीक होतो त्यावेळेस मी तुमच्यासोबत होतो आणि आज तुम्ही पडणार आहे त्यावेळेस मी तुमच्यासोबत आहे का नाही पड आहे हां पडण्यासाठी पाडण्यासाठी काय आला पडणारच आहे हा कि तालुक्याला माहिती ना पडण्यासाठी काय असतं पडण्यासाठी काय असतं तुम्ही जर कामच केलं नाही तर पडणार का नाही येणार कसं आणि ऐकायचा शरद दादा शरद पवार साहेब हे त्यांना एवढे जवळचे होते मग त्यांना आताशी धरून का नाही तालुक्यात लगा चांगलं काम केलं पवार साहेब आता किती वेळा आली तिथं तालुक्यात आता म्हणजे त्यांनी काम तर आपल्या पाच धरणं त्यांनीच बांधून दिली पण त्यांना आताशी धरून यांनी किती खरंच विकास कामं केली ही पण तालुक्याला कळाली पाहिजे ना आज एक बारीक पोरगा सांगतोय तुम्हाला ज्याला राजकारणातलं ज्याचे वडील ज्याचा भाऊ ज्याची आई राजकारणात नाही आणि आज तुम्ही दाखवशाल का बाबा हा बांगले वालता हा इकडं आलता शंभर टक्के पण एकच सांगतो तुमच्या विजयाच्या काळात ज्यावेळेस आम्ही सोबत होतो ना तेव्हा मला काही कळत नव्हतं तेव्हा तर माझं एक काम पण चालू नव्हतं आणि आज तुमचा पराजयाचा काळ आहे ना ते त्याच्यातही एक शिवभक्त म्हणून एक गावकरी म्हणून तुमच्यासोबत उभं राहायचं दोन दिवस का नाही ही माझी नैतिक जबाबदारी आहे ही तुम पुढं राम राम सगळं अजून काय प्रश्न असं विचारा आणि ऐक सगळ्यात महत्वाचा एक विषय राहिला का मला कधी कधी वाईट वाटतं मी इथं आपल्या अखंडी हिंदुस्थानाचे दैवते छत्रपती शिवाजी महाराज एक साधी गोष्ट कळाली पाहिजे अक्षय बोराडेने आज अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं का त्या माणसाने मला त्रास दिला त्यांच्यामुळे एवढं राजकारण घडलं आणि त्या माणसाच्या मांडीला मांडी लावून हा बसला बसला तर ह्याच्या मागं राजकारण फक्त पैशावालीनेच खेळावा हे कुठं लिहिलेलं नाही बरोबर हे आम्ही एक सामान्य काही लई मोठे खेळलो नाही असं पण विषय नाही का बाबा लई मोठं खेळलं अजून खेळायचं आहे आम्हाला अजून काही त्रास द्यायचे नाही का दोन चार खोटे गुन्हे दाखल होतील काय होईल त्याच्यापुढे आम्ही तसा पण घाबरत नाही पण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जे चप्पल घालून आर घालतात टाबा टाबा नाव आहे त्यांचं टाबा यांना तुम्ही घेऊन बसता ह्याची अपेक्षा दुसरी शोकंती का नाही या सगळ्यांनी पाहिलं ना पत्रकार बांधवांनी सुद्धा पाहिलेले चप्पल घालून हरमान घालणारा माणूस जर तुमच्या व्यासपीठावर बसत असेल या जुन्नर तालुक्याने बघायचं मग हे काय ब... तुम्हाला मत कोणला द्यायचे तुम्ही चांगल्या माणसाला शंभर टक्के मत द्या ज्यांनी खरंच विकास केला आहे फक्त सत्तेसाठी आपल्याला निवडून यायचे म्हणून आपल्या व्यासपीठावर आप आप कोणलाही बसून घ्यायचं हे कोरोना ना का आज कुणीही माणूस असला तर आपला स्वाभिमान बाळगा ज्यांनी छत्रपती शिवरायांना चप्पल घालून हार घातला टाबा नावे त्यांचा टाबा हे काही घेत नाही बरोबर टाबा नावी त्यांचं मोठे कार्यकर्ते मोठे असते मकर दंद त्यांच्याकडं आणि त्यांनी सुद्धा एक राजकारण करून यांनाच हाताशी धरून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले तर अशा माणसांना तुम्ही घेऊन बसता म्हणजे तुम्ही आमदार नाही तुम्ही राष्ट्रपती म्हणजे पदाची मान करीत असं मला तरी वैयक्तिक वाटतं कारण का हे मोठे पदावर जायच्या कामाचं आमदार की ज्यांनी सेवा केली त्यांना करून द्या तुम्ही मोठे लेवलला जावा एवढं सांगतो अजून काही प्रश्न असेल विचारा परत एकदा कुणी काय म्हणू नका काल तिकडं होता आज इकडे म्हणजे काय सांगतो मोठ्या माणसांनी हे केलं तर तुम्हाला बराबर चालतं आज सामान्य माणूस किती त्रास सहन करावा लागत असेल एखादा गरिबाचं वर्ग जर आपल्या वाढदिवसाला एखाद्या दुसऱ्या माणसाला घेऊन आले हे तुम्ही ग्राउंड लेव्हलला अभ्यास घेतला असेल जर आज अतुल शेट्टी आवडत आहेत त्यांना जर बोलून घेतलं ना एखादा गावातल्या त्याला डोळ्या उधरते हे गोष्टी माहिती आहेत ना तुम्हाला आहेत ना इलेक्शन चालले इलेक्शन वीस दिवसापूर् पुरती आहे पण मी एक मनापासून सांगतो का मी जे काही निर्णय घेतला आहे मी जो काही निर्णय करतो आज त्यासाठी मला फक्त सामान्य आणि सामान्य लोकांनी मदत केली आणि मी शेठच्या मागे उभा आहे कारण का ते माझ्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी असतात त्याच्यानंतर आपलं जे कामाची पहिली सुरुवात झाली त्यासाठी त्यांनी एक दोन लाख रुपये म्हणजे आमदार नसताना सुद्धा दिलेले आहेत मग त्या माणसाचं कार्य माझ्यासाठी चांगलंच आहे ना आणि त्याच्यानंतर हे मदत मला भरपूर केलेली आहे आता दोन चार दिवसापूर्वी आपला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की ज्याच्यात आपण सत्यशील दादांचा प्रचार करत होते पण त्याच्यानंतर डायरेक्ट आशा सोबत दिसली होती असं नाही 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 आशा ताईंचा व्हिडिओ तर कधीच आहे मग तेच सांगायचं ना अक्षय बोरडे आज काम करतो माझ्याकडे जेवढी लोक आहेत ती काय कोणत्या जाती धर्माची मी पाहतो ते सगळ्या जाती धर्माची आणि तो व्हिडिओ गेल्या चार एक महिन्यापूर्वीच आहे म्हणजे चार महिन्यापूर्वीच आहे हा ताईंना पण माहिती आणि मी प्रामाणिकपणे सांगतो म्हणजे ताईंनी पण चांगली सेवा आज आपल्या समाजाची केलेली पण तो व्हिडिओ जुना आहे नाही हां नाही आई उभे आहेत शेवटी बघा ज्यांनी आपल्यासाठी काम केले आज काही ना मी त्यावेळेस हॉस्पिटलच्या कामानिमित्त भेटलो आणि ते पण कोण आमच्या गावातलं जे हॉस्पिटल आहे मग तिथं सुद्धा मला त्रास झाला ना आज मला सांगा आज मी एवढं पोट टिडकीने बोलतो आमच्या गावातच ग्रामीण रुग्णालय आमच्या गावातच पण तिथली मदत मला का भेटत नाही तिथं त्या लोकांसाठी उपचारासाठी का नाही भेटत एवढं दोन चार कोटीचं हॉस्पिटल बांधून ठेवलं आणि तिथं आक्षेवर मदत का भेटत नाही ती माझी घरची मी म्हणतो का माझे उपचार करायला तिथं हा त्रास दिला जातो मग हे कोण देत आणि आणि त्या माणसाच्या मांडीला लावून मी बसू का फक्त दोन दिवसात जर तुमचं सुखत आहे प्रचार करायच्या आधी तू विचार केला पाहिजे हा ते प्रचार सांगितलं ना तुम्हाला प्रचार करायचं कारण ते का तुम्ही जर गोड बोलून असं दाखवता ना का मी तुमच्या सोबत येईल आणि मागून त्रास द्यायचा तर एक सामान्य शिवभक्त पण दाखवू शकतो आम्ही तुमच्या बरोबर आहे असे भाऊ शेवटचा एक प्रश्न की आपण सामाजिक कार्य तर आपलं अख्ख्या भारताने महाराष्ट्राने पाहिलेले सेवा केलेली आहे अचानक आपण राजकारणात कसा प्रवेश केला नाही राजकारणात करायचं म्हणलं बघा दादा कसं असतं सामाजिक काम करत असताना मी प्रामाणिकपणे करत होतो ना पहिल्यापासून माझी सुरुवात पडून झाली हे माझ्या मनाला माहिती आहे आणि ती आत्ता बोलायची जागा नाही माझ्याकडे सगळे पुरावे आहेत कोणी काय केलं मला जाणून बुजून कसा त्रास देण्याचा प्रयत्न केला हे मला पहिल्यापासून माहिती आहे आणि ते सगळ्यांनीच पाहिलेले पण सांगायचं एक आहे का तुम्ही जरी एखाद्या का सामान्य कार्यकर्त्याला जर तुम्ही तुमच्या जवळ जाताय त्यांच्या घरी जात आहे त्यांना भेटताय आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याबद्दल वाईट तुम्ही करताय मग हे एक सामान्य शिवभक्त सुद्धा करू शकतो ना आज तुमच्या इथं आलो तुम्हाला दाखवलं आम्ही तुमचा प्रचार करणार पण कधी तुमच्या चांगल्या काळात होतो ना तर वाईट काळात साथ देणं सुद्धा या काही शिवभक्ताची जबाबदारी आणि एक गावकरी म्हणून माझी आहे आता तिथून पुढं कोण जर वाईट बोलणारे शिव्या देणारे ते तुम्हाला लक लाभो मी प्रामाणिकपणे पहिल्यापासून आतून शेकचं काम करत होतो माझे मित्र पण आहे तिथं सगळ्यांना माहिती आणि सगळ्यांना आश्चर्य पण वाटलं पण नाही तुम्ही जे करता ना हे फक्त मी एक वेगळ्या पद्धतीने दाखवून म्हणजे माझा दाखवायचा दृष्टिकोन कदाचित वेगळा असेल तर बाबा तिथं जाऊन या असं केलं आणि मी पण ती गोष्ट सांगितली नव्हती पण तुम्ही जे केले ना माझ्या जवळ आलेत आणि मागूनच माझ्यावर कारवाई करायला सांगितल्या आणि मी जे करतो ते मनापासून करतो बाईट दिली बाईट दिली म्हणजे त्याच्यात पण मी जे आपले शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्याबद्दलच चांगलं बोलले ना त्यांचं काय त्यांचं कार्य आता तालुक्याला माहिती मी सांगितलं ना तुम्हाला आता कमेंटमध्ये एक चांगलं काम कोरोना सोडू ना दुसरं कोणतं असेल ना ते तुम्ही वाईटमध्ये खाली टाका नाही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला समोर विचारायचं मी देतो त्यांना उत्तर आता धन्यवाद सर धन्यवाद